अथर्व जांभळ,
अथर्व जांबर
नाशिक,
नाशिक.
विशाल पाटील कल्याण.
विशाल पाटील कल्याण. कालच्या दिवसापासून नाशिकचं नाव खूप ऐकलंय आपण. भारूड नाशिकचं, कीर्तनकार नाशिकवाले आणि आता पैलवान.
शेवटचा पैलवान होता.
होऊन जाऊ द्या.
मग काय
सगळ्यांनी शांततेचं सहकार्य करा. दोन्ही कुस्तीगीर अत्यंत चांगले, दोघांचं शरीर चांगले,
इकडे मामा, इकडे या.
विशेषत्वाने दोघे सुद्धा गोऱ्या रंगाचे आहेत.
दोन्ही दोघांचे काचे लाल आहेत.
सगळं सेम आहे. चला, कुस्ती चांगली होईल.
थांबा, वाघ आलाय, वाघ तुम्हाला फोन करतो. वाघ आलाय, त्याला गर्दी झाली.
बघा, या कुस्त्यांच्या कार्यक्रमासाठी सतीश मंडप डेकोरेटर तानाजी कालेकर आणि हरिश्चंद्र पाटील शेळके कुस्तीगीर यांनी लाईट उपलब्ध करून दिली आणि ही ट्रॉली सतीश शेळके यांनी उपलब्ध करून दिली.
वाघ आलाय, वाघ आलाय
यांचं सगळ्यांचं ग्रामस्थ मंडळ, त्याचबरोबर प्रशांत शेळके यांनी आखाडा तयार करून दिला.
प्रशांत ग्राउंड साठी
या कुस्त्या पूर्णत्वास नेण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेले आहे त्या सर्वांचं, त्याचबरोबर सगळ्या प्रेक्षक राजांचं आम्ही ग्रामस्थ मंडळ डोंगरन्हावे यांच्या वतीने शतशः ऋण व्यक्त करत आहोत. पुढच्या वर्षी याहीपेक्षा अधिक जंगी कुस्त्यांचा आखाडा, मोठा आखाडा आमचं आयोजक मंडळ इथे तुमच्या समोर आणेल, यामध्ये तीळमात्र शंका नाही. कुस्ती शांततेने सुरू आहे. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद देऊया या दोन्ही कुस्तीगिरांसाठी. वा वा वा. पंच फिरतेरा.
काला अलाउन्स करतो लावताना पाच हजार दिला आम्ही.
नाही नाही, पुढच्या वर्षी नियोजन ते वाढवणार, चांगला करणार आहेत.
डोंगर नावेचं हे मैदान पुढच्या वर्षी वेगळ्या थाटामध्ये तुमच्या समोर येईल. पुढच्या वर्षीची शेवटची खुर्ची कुस्ती, जास्त वेळ झालाय आता. शेवटची कुस्ती पंधरा हजार रुपयांची असणार आहे.
भरा घातला.
सगळ्या कुस्तीगिरांनी याची नोंद घ्या.
अरे येतो तो थांबतो बघ नाशिकवाला.
साईडला हे बोला. बरोबर आहे ना, काल आहे बरोबर केलं ना, माहिती आहे त्याला. मागं बघ बरोबर. त्या चौदा वाटतं, चौ चौदाला
तेराला तेराला
तेराला येतील ना.
काळ्याचा महाप्रसाद शिल्लक राहिलाय का काही?
हा नाही.
आली का मजा काय गोष्टीला सांगा. चला घरी झाली.
चला, जोरदार टाळ्या.